श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, श्री सद्गुरूंचे कृपा ऐश्वर्य. आमची स्वारी इकडे नर्मदेच्या किनाऱ्याने सद्गुरूंचे दिव्य लीला प्रसंगाचे चिंतन करीत करीत मार्ग आक्रमण करीत होती. अहो, माझ्या प्राणप्रिय श्रींच्या चिंतनात खूप खूप आनंद येत असतो. अहो मंडळी, सद्गुरू भक्तीसारखा दुसरा आनंद अजून जन्मास आला नाही आणि कधी येणे शक्य नाही. सद्गुरू भक्तीचा आनंद म्हणजेच त्या शाश्वत ब्रह्मानंदाचा आनंद होय. नर्मदा प्रदक्षिणेमध्ये दिव्यानंद आहे, परंतु सद्गुरू भक्तीविना तो आनंद प्राप्त होत नाही. नर्मदा साक्षात ब्रह्मस्वरूपच असल्याने तिची प्रदक्षिणा करताना साधकांना आनंदाचा साक्षात्कार होतो. नर्मदेचे आणि सद्गुरूंचे तत्व एकच असल्याने सद्गुरूंची भक्ती करणाऱ्या साधकांवर नर्मदा मैया कृपेचा वर्षाव करते. सद्गुरूच नर्मदा मैयाचे रूप धारण करून शिष्यांना वैराग्याची दीक्षा देण्यासाठी या पृथ्वीतलावर जल जलरूपाने अवतरलेली आहे. आमची स्वारी नर्मदा मैयाच्या बांद्राबान जंगलातून श्रीराम जयराम जय जयराम या महामंत्राच्या दिव्यधुनीमध्ये रंगून पुढचा मार्ग आक्रमण करीत होती. त्या जंगलातून जाताना निसर्गाच्या विविध छटा पाहावयास मिळत होत्या. दोन्ही बाजूंना उंच उंच वृक्ष उभे असून मधून पाऊलवाट फार सुंदर दिसत असून त्यावरून चालताना मनाला फार आनंद वाटत असतो. अहो मंडळी, आनंद हा मनामध्ये भरलेलाच असतो. निसर्गाने सृष्टी सौंदर्य भरलेले पाहून मनातल्या आनंदाला भरते येऊन ते वाहू लागते. आमची स्वारी नर नर्मदा काठचा रमणीय परिसराचा आनंद घेत घेत थोड्याच कालावधीत अर्थात थोड्याच दिवसात अनेक विविध घाटांना भेट देत देत भेडाघाटला येऊन पोचली. हा घाट अत्यंत रमणीय असून येथे जलप्रपात पाहण्यासारखा आहे. नर्मदेच्या दक्षिण तटावरून जर उत्तर तटावर नजर टाकली तर भेडाघाटचे जवळजवळ संपूर्ण दर्शन होते. भेडाघाटला एक रात्र मुक्काम करून आमची स्वारी नर्मदेच्या किनाऱ्याने आनंदाने चालली होती. आज आमच्या स्वारीच्या मनात एकाएकी ब्रह्मानंद महाराजांच्याविषयी खूपच प्रेम निर्माण होऊन डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. चालता चालता अंगावरील उपरण्याने एका हाताने अश्रू पुसत पुसत नर्मदेचा मार्ग आक्रमण करीत होतो. दुपारचे बारा बारा वाजून गेले होते, परंतु भूक लागल्याचा संकेत आमच्या स्वारीला झाला नव्हता. डोळ्यातून अश्रुधारा जरी येत असल्या तरी त्या अश्रुधारा येण्यामध्ये आतून आनंदी आनंदच वाटत होता.
मधूनच अंगावर शहारे येऊन पायातली चालण्याची शक्ती कमी होऊन चाल फारच मंद होत होती. मधूनच खाली शांत बसावेसे वाटून आमची स्वारी तेथेच एका वृक्षा वृक्षाखाली शांत बसून राहिली. मनातल्या मनात नामस्मरणाची मस्त धुंद चालू होती. ती अवस्था लिहून वर्णन करणे अशक्य असल्याने आमच्या स्वारीच्या हातातली लेखणी एकाएकी तटस्थ होऊन काही कालासाठी स्तब्ध राहण्याचा प्रस्ताव आमच्या स्वारीसमोर मांडते आहे. परंतु आमच्या स्वारीच्या वर असलेली महान स्वारी लेखणीला म्हणते आहे, अगं तू लेखनाचा विचार सोडून दे, तुला चालवणारी शक्ती अतिदिव्य आहे. हे माझ्या प्राणप्रिय श्रींचे वाक्य ऐकून लेखणीला अत्यंत आनंद झाला आणि ती सुट्टीवर न जाता कार्यालयातच राहू लागली. अहो मंडळी, दिव्यानंद लेखणीद्वारा प्रगट करणे सोपे नाही, परंतु जर समर्थांचीच जर इच्छा आहे तर तेथे अशक्य असणारी गोष्ट शक्य होऊन जाते. अहो, त्या वृक्षाखाली बसून माझ्या अंतरंगातली स्थिती मीच स्वतः जाणू शकत नव्हतो, तर त्या अवस्थेचे वर्णन तरी कसे करायचे? आमच्या स्वारीला त्या दिव्य अवस्थेत फार फार आनंद येत होता. हृदयरूपी महासागरात प्रेमानंदाच्या लाटा एकमेकांवर जोरजोरांनी आदळत होत्या. शरीरावरील एक एक केस उभा राहत असून अंगामध्ये साधारण थंडी वाजत होती आणि डोळ्यातून गंगा यमुना हळूहळू वाहत होत्या. गालावरून अश्रू वाहत असताना अश्रूंचा कोमटपणा स्पष्ट जाणवत होता. आता आमच्या स्वारीच्या अंगात त्या दिव्यानंदाचे अक्षरशः वादळ सुटले आणि मला आजूबाजूचे दृश्य अर्थात नर्मदामाईचे विशाल पात्र, आजूबाजूची झाडे, पाऊलवाट हे अगदी अंधुक अंधुक दिसू लागले. हळूहळू माझे मन आपले मन पण विसरू लागले आणि माझे देहभान कधी हरपले ते माझे मलाच कळले नाही. नंतर आमची स्वारी सायंकाळी अंदाजे पाच सहा वाजता देहभानावर आली. तेव्हा आजूबाजूला माझ्या जवळपास दोन चार गुराख्यांची मुले उभी असून थोड्याच अंतरावर त्यांच्या गायी चरत होत्या. जनावरांच्या गळ्यातील घुंगरू वाजत होते. सूर्यनारायणाच्या स्वारीला अजून तासभर तरी कार्यालयात थांबायचे होते. नर्मदेच्या हिरवळीवर असलेल्या लहान लहान फुलांकडे पाहून फारच प्रसन्नता वाटत होती. त्या हिरवळीजवळच असलेल्या पाण्याच्या डबक्यांच्या किनाऱ्यावर बगळ्यांच्या स्वाऱ्या एका पायावर उभे राहून ध्यानस्थ मुद्रेत होत्या. त्या बगळ्यांकडे पाहून तपस्वी राक्षसांच्या आठवणी येत होत्या. बगळ्यांची तपश्चर्या पाण्यातील मासे कौतुकाने पाहत होते, परंतु काही बिचारे मासे फारच भोळे भाबडे असल्याने बगळ्यांच्या चरणाजवळ येऊन त्यांचे सुंदर ध्यान न्याहाळीत असावेत.
ते बगळे मधूनच आपली चोच पाण्यात मारून बोळ्या माशांना टिपून वर घेत होते, तर काही काळ्या रंगाच्या जलकुकड्या पाण्यातल्या माशांबरोबर लपंडावाचा खेळ खेळत होत्या. आता आमची स्वारी पूर्णपणे भानावर येऊन उठून उभी राहिली आणि हळूहळू पुढे चालू लागली. एवढ्यात त्या गुराख्यांच्या मुलांनी मला बाबाजी म्हणून आवाज दिला. त्याबरोबर आमची स्वारी उभी राहिली. तेवढ्यात त्या बालगुराख्याने माझी झाडाखाली पडलेली झोळी आणून दिली आणि तो बालगुराखी म्हणाला, बाबाजी आपको चक्कर आ रही है क्या? मी त्याला म्हणालो, हमको चक्कर मक्कर कुछ नहीं आता. यावर तो म्हणाला, बाबाजी आपको ज़रूर कुछ ना कुछ हो रहा है, दो दिन हमारे खेत पर आराम करके फिर आगे प्रदक्षिणा को चले जाना. त्याचे हे संभाषण ऐकून आमच्या स्वारीला त्याच्याबद्दल प्रेम वाटले, परंतु आमच्या स्वारीचा थांबण्याचा मूड नव्हता. माझा न थांबण्याचा मानस त्या मुलाने त्याच्या चेहऱ्याच्या मुद्रेवरून बरोबर जाणला आणि म्हणाला, बाबाजी कोई बात नहीं, कम से कम गोमाता का दूध पी के आगे जाना. आमच्या स्वारीने या गोष्टीला आनंदाने संमती दिली. नंतर त्याने आमच्या जवळच्या प्लॅस्टिकचा कॅन घेऊन जवळच हिरवळीवर चरणाऱ्या गाईजवळ जाऊन धारोष्ण दूध आणून काढून आणले व माझ्या स्वाधीन केले. ते दुग्धामृत आमच्या स्वारीने आनंदाने प्राशन केले. ते दिव्य दूध पीत असताना एकाएकी चंदनाचा सुगंध येऊ लागला. अकस्मात चंदनाचा सुगंध आल्यामुळे आमची स्वारी कावरीबावरी होऊन त्या दूध देणाऱ्या मुलाकडे उत्सुकतेने पाहू लागली. एवढ्यात एकाएकी त्या दिव्य मुलाच्या जागी ब्रह्मानंद महाराजांची स्वारी दिसू लागली. त्याबरोबर मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून त्यांच्यासमोर उभा राहिलो. माझ्याकडे पाहून त्या दिव्य स्वारीने स्मितहास्य केले आणि पाहता पाहताच ती ब्रह्मानंदांची स्वारी जागच्या जागीच अदृश्य झाली. नंतर आमच्या स्वारीने त्या दिव्य स्वारीच्या चरणांच्या ठशांची माती सर्व अंगभर भस्मासारखी चोळून घेतली. त्या दिव्य मातीतून चंदनाचा सुगंध येत होता. आता सूर्यनारायणाची स्वारी मावळण्याच्या तयारीत होती. आज येथेच ब्रह्मानंदांच्या चरणचिन्हावरच मुक्काम करावा असा निश्चय करून आमच्या स्वारीने आक्रमण थांबवण्याचा शंख फुंकला. अर्थात आजचा प्रवास थांबवण्यात आला. आज पाहिलेली ब्रह्मानंदांची मूर्ती सतत मनश्चक्षुसमोर नाचत होती. ब्रह्मानंदांच्या चेहऱ्यामध्ये श्रींच्या चेहऱ्याचा स्पष्ट भास होत होता. रात्री झोपताना या दिव्य घटनेचा विचार मन करीत होते. विचार करता करताच केव्हा निद्रादेवीच्या अधीन झालो हे माझे मला समजले नाही.
त्या दिव्य रात्री एक फारच सुंदर स्वप्न पडले. आमची स्वारी स्वप्नामध्ये गोंदवले क्षेत्रास पोहोचली. स्वप्नातले गोंदवले अत्यंत सृष्टी सौंदर्याने भरलेले दिसत होते. हे गोंदवले घनदाट अशा निबिड जंगलात वसलेले दिसत होते. आमची स्वारी या घनदाट जंगलातून श्रीराम जयराम जय जयराम म्हणून अति आनंदाने चालली होती. त्या जंगलातून अनेक मंडळी हातात जपाची माळ घेऊन इकडे तिकडे फिरत असताना दिसत होती. त्या जंगलात उंच उंच चंदनाचे वृक्ष असून त्यांचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. झाडावरील विविध पक्षी मधुर आवाज काढून आपला आनंद व्यक्त करीत होते. कोकिळांचे कोयलगीत मोठमोठ्या गायक गायिकांना लाजवीत होते. हरणांचे कळप अगदी निर्भयतेने बागडताना दिसत होते. त्या रमणीय जंगलातून जाताना मनाला फारच आनंद होत वाटत होता. हे दृश्य पाहू की ते दृश्य पाहू अशी मनाची द्विधा स्थिती होत होती. काही झाडांच्या फांद्या जमिनीवर लोळताना दिसत होत्या. अधूनमधून वडाची विशाल झाडे दिसत होती. त्या झाडांच्या जटा जमिनीवर लोळत असून हळूहळू हलताना दिसत होत्या. तर काही जटा अर्थात पारंब्या जमिनीपासून पाच फूट वर होत्या. त्या पारंब्याकडे पाहून आमच्या स्वारीला झोके घेण्याची इच्छा होऊन झोके घेऊ लागली. थोडा वेळ झोके घेऊन पुन्हा पुढे निसर्गाचा आनंद घेत चालू लागलो. एवढ्यात काही भाविक मंडळींचा समुदाय एका विशाल वृक्षाखाली श्रींच्या विषयी अभंग म्हणत होता. तो अभंग पुढीलप्रमाणे होता. आनंदाचा सागर नयनी पहारे गड्यांनो, पहारे गड्यांनो, नयनी पहारे गड्यांनो. अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक हा त्रैलोक्याचा, पूर्ण ब्रह्मचैतन्याचा प्राण रे गड्यांनो. जन्म गोंदवले भुवनी फिरत असे निमिषारण्ये, सदा भोगी जो उन्मनी पहारे गड्यांनो. ब्रीद ज्याचे दीनानाथ भोळ्या भक्तांसी सांगत, रामनामाविन जगत शून्य रे गड्यांनो. सदा रामनामी दंग विश्वी पाये पांडुरंग, सद्गुरुसी प्रेम अभंग ठेवी रे गड्यांनो. हा अभंग सर्व भाविक मंडळी अत्यंत प्रेमाने म्हणत होती. आमची स्वारी या दिव्य स्वप्नामध्ये हा सर्व सोहळा दशेंद्रिय एकवटून पाहत होती. मला प्रत्यक्ष जरी गाता येत नसले तरी त्या स्वप्नात मात्र मी एक सुंदर असा श्रींचा अभंग उत्तम गायला. तो अभंग पुढीलप्रमाणे आहे. वर्णावी ती थोरी एका सद्गुरूंची, येरा मानवाची कामा नये. सद्गुरू समर्थ कृपेचा सागर, मनी वारंवार आठवावा. सद्गुरू चरणी तल्लीन हे वृत्ती, वृत्तीची निवृत्ती क्षण मात्रे. एका जनार्दनी आठवी सद्गुरू, भवसिंधू पारू पावलासे.
हा अभंग सर्वांना फारच आवडला. नंतर अजून एक अभंग म्हणा असा सर्वजण आग्रह करू लागले. तेव्हा मी सर्वांना प्रेमाने सांगितले, मला श्रींच्या दर्शनासाठी लवकर राम मंदिरात जावायचे आहे, असे सांगून आमची स्वारी तिथून पुढे निघाली. स्वप्नातल्या त्या जंगलामध्ये मंदिराकडे जाण्याच्या मार्गावरील सांकेतिक पाट्या झाडावर टांगलेल्या दिसत होत्या. त्यामुळे प्रवाशांना त्याबाबत विचारपूस करावी लागत नव्हती. आमची स्वारी मनातल्या मनात स्वप्नातच विचार करीत होती की अरे गोंदवले हेच आहे का, असा शंकायुक्त विचार करीत करीत आमची स्वारी पुढचा मार्ग आक्रमण करीत होती. एवढ्यात भली मोठी नदी लागली. त्या नदीच्या काठावर एका बोर्डावर पुढीलप्रमाणे लिहिले होते, मानगंगेची या तीरी लोळतात मुक्तिचारी. हे वाचून ही नदी दुसरी तिसरी नसून श्रींची आवडती मानगंगा नदी आहे हे माझ्या लगेच लक्षात आले. त्या नदीकडे पाहून आमच्या स्वारीला अत्यंत आनंद झाला. त्या स्वप्नातल्या मानगंगेला भरपूर पाणी असून दोन्ही किनाऱ्यावर विशाल वृक्षांची गर्दी दिसत होती. त्या विशाल वृक्षांची प्रतिबिंबे त्या मानगंगेच्या पाण्यावर पडलेली दिसत होती. त्या हिरव्यागार वृक्षांच्या प्रतिबिंबामुळे मानगंगेचे पाणी हिरवे भासत होते. त्या दिव्य मानगंगेकडे पाहून माझे चित्त प्रफुल्लित झाले आणि आमच्या स्वारीने अंगावरील छाटी उपरणे काढून कमरेला गुंडाळून करजोट्याप्रमाणे बांधले आणि आता अति आनंदाने त्या मानगंगेत सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून सूर मारला. नंतर मनसोक्त पोहत पोहत पलीकडच्या काठावर जाऊन पोहोचलो. नंतर छाटी उपरणे व लंगोटी घट्ट पिळून हवेत जरा अर्धवट सुकवून परिधान केली आणि पैल तीरावरची घाटी चढून आमची स्वारी वर आली. खरोखरच त्या दिव्य स्वप्नातील ती निसर्गसृष्टी अतिदिव्य होती. प्रत्यक्ष सृष्टीपेक्षा स्वप्नातली सृष्टी अतिदिव्य असते. अहो वाचक मंडळी, जागृत अवस्थेतली सृष्टी काय किंवा स्वप्नातली सृष्टी काय, हा सर्व भगवंताच्याच मायेचा खेळ आहे. काही असो, स्वप्नात का होईना मानवाला दिव्यानंद भोगता येतो. जे प्रत्यक्ष भोगता येत नाही ते स्वप्नात भोगता येते. अहो, सरते शेवटी वजाबाकी शून्यच होते. अहो, जागृतीमध्ये दिसणारी सृष्टी तसेच स्वप्नात दिसणारी सृष्टी या दोन्ही सृष्ट्या नाशिवंतच आहेत. परंतु ज्याने या सृष्ट्या निर्माण केल्या तो मात्र शाश्वत आहे. अहो मंडळी, तो वेदांत जाऊ द्यात. आता आपण स्वप्नातला दिव्यानंद पाहूया. आमची स्वारी माणगंगा पार करून घाटी चढून पुढचा मार्ग आक्रमू लागली. माणगंगेतला पोहण्याचा आनंद आठवत आठवत आमची स्वारी घनदाट जंगलातून सुंदर अशा पाऊलवाटेने मार्ग आक्रमण करीत होती.
त्या जंगलातून चालताना अनेक प्रकारची जंगली जनावरे पाहावयास मिळत होती. ती स्वप्नातली जंगली जनावरे फारच सज्जन वाटत होती. वाघ, सिंह, हरणे, सांबर, चित्ते, अस्वले ही सर्व जनावरे गुण्यागोविंदाने फिरत असताना दिसत होती. त्या दिव्य घनदाट जंगलामध्ये रामराज्य वसलेले दिसत होते. त्या प्राण्यांचे आपापसातले प्रेम पाहून माझ्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहत होते. थोडे पुढे जा चालून गेल्यावर गजराजांच्या स्वाऱ्या नजरेस पडल्या. त्या हत्तींच्या स्वाऱ्या फारच सशक्त असून गोंडस दिसत होत्या. त्यातील एक हत्ती मजसमोर येऊन खाली बसला. तो खाली का बसला हे मला स्वप्नामध्ये बरोबर समजले आणि आमची स्वारी त्या समोरच्या स्वारीवर आरूढ झाली. हत्ती जेव्हा उभा राहिला तेव्हा आपण स्वर्गात आल्यासारखे वाटू लागले. नंतर हत्ती महाराजांची स्वारी त्या जंगलातून डुलत डुलत चालू लागली. त्या उंच हत्तीवरून आजूबाजूची दृश्ये फारच सुंदर दिसत होती. तो हत्ती फारच समजदार असून प्रेमळ स्वभावाचा होता. आजूबाजूला सुंदर पुष्पवेली सुगंधित फुलांनी भरलेल्या होत्या. गजराजांची स्वारी ती सुगंधी फुले वेलींच्या डहाळीसहित आपल्या सोंडेने तोडून मला बसल्या जागी देत होते. त्याचे ते दिव्य प्रेम त्या सुगंधी फुलांच्या सुगंधाद्वारे आमची स्वारी स्वीकारित होती. अशा आनंदाने आमची स्वारी पुढे पुढे जात होती. थोडेसे अंतर चालून गेल्यावर लांबूनच एक सुंदर मंदिर दृष्टीस पडले. हेच ते श्रींचे थोरले श्रीराम मंदिर. मंदिर दिसताच हत्तीला थांबण्याचा संकेत केला आणि हत्तीची स्वारी खाली बसली. नंतर आमची स्वारी खाली उतरून हत्तीसमोर हात जोडून उभी राहिली आणि म्हणाली, हे गजराजा, त्या दूर दिसणाऱ्या श्रीराम मंदिरात माझे प्राणप्रिय सद्गुरू राहतात. सद्गुरूंच्या दर्शनास शाही थाटात जाणे योग्य नाही. येथून आमची स्वारी पायीच जाणार आहे, तरी तू आता तुझ्या पुढच्या उद्योगास निघून जा. असे म्हणताच ती समर् समजदार स्वारी त्या जंगलात आनंदाने निघून गेली. नंतर आमची स्वारी त्या दिव्य स्वप्नामध्ये त्या दिव्य मंदिराकडे पळतच सुटली. अर्धा फरलांग पुढे पळत गेल्यावर त्या निबिड जंगलातून आवाज आला, अरे बाळ, जरा थांब, श्रींची स्वारी येथे जवळच आहे. हे वाक्य ऐकताच आमच्या स्वारीने एका बाजूला वळून पाहिले तर काय, साक्षात ब्रह्मानंद महाराजांची दिव्य स्वारी एका वृक्षाखाली उभी असून मला आपल्याजवळ बोलवण्याचा संकेत करीत होते. त्या महापुरुषाला पाहताच आमची स्वारी त्यांच्याजवळ जाऊन पोचली आणि त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्यांनी मला आपल्या दोन्ही हातांनी वर उचलले आणि अत्यंत प्रेमाने त्यांनी मला आलिंगन दिले. नंतर त्यांनी माझा डावा हात पकडला आणि म्हणाले, बाळ, चल माझ्याबरोबर, तुला श्रींचे दर्शन करवतो.
असे म्हणून त्यांनी मला एका दिव्य गुहेत नेले. तर काय, एका सुंदर सुवर्ण धातूच्या झोपाळ्यावर श्रींची स्वारी आपल्या स्वानंदामध्ये बसलेली होती. श्रींना पाहताच मी आणि ब्रह्मानंदांनी श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि इकडे आमच्या स्वारीला नर्मदा किनाऱ्यावर जाग आली. जेव्हा जाग आली तेव्हा माझे शरीर नर्मदेकडे डोके करून साष्टांग नमस्काराच्या मुद्रेतच पडलेले होते. जेथे माझे जमिनीवर डोके मस्तक होते त्याच जागी आदल्या दिवशी ब्रह्मानंदांची स्वारी उभी होती. स्वप्नातला प्रसंग आठवून मला मनस्वी फार आनंद झाला. माझे मन माझ्या प्राणप्रिय श्रींनी व्यापलेले असल्याने मला जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिन्ही अवस्थेत श्रींच्याच संबंधित दिसत असते. ही माझी स्थिती अगदी बालपणापासूनच श्रींच्या कृपेने प्राप्त झाली आहे. हे कसे साधले हे मात्र माझे मलाच कळत नाही. ही सर्व काही माझ्या सद्गुरूंची दिव्य कृपा आहे. अहो, आपण सर्वजण त्या दिव्य परमात्म्याची लेकरे आहोत. आपला सूत्रधार परमात्मा असून आपण त्याच्या हातातली खेळणी आहोत. त्याला जसे खेळवायचे असेल तसा तो दिव्य परमात्मा आपल्याला खेळवत असतो. त्याने हा खेळ कसा मांडला, का मांडला वगैरे कूट प्रश्नांची उत्तरे आज पाहतो ब्रह्मादिकांनाही कळली नाहीत. ज तर तुम्ही आम्ही कौन से झाड की पत्ती अशा कूट प्रश्नांच्या गंधाट जंगलात न शिरता त्या दिव्य परमात्म्याचे अखंड नामस्मरण करून सद्गुरुदेवांची अनन्य भक्ती करावी. म्हणजे त्या प्रश्नांची उत्तरे सद्गुरूंच्या कृपेने आपोआपच आकलन होतात. ती उत्तरे शब्दांनी सांगता येत नसून संकेताने सांगता येतात. परंतु ते दिव्य संकेत करण्यासाठी सद्गुरूंनी दिलेल्या भगवंताच्या नामाचा टाहो आपल्या हृदयरूपी दालनात रात्रंदिवस फोडत राहायला पाहिजे. शिष्याला सद्गुरू भक्तीचा छंद लागला म्हणजे सद्गुरुदेव त्याच्यावर कृपेचा वर्षाव करतात. आपल्या देहरूपी रथाच्या घोड्यांचा लगाम सद्गुरुरूपी सारथ्याच्या हातात देऊन आपण निश्चिंत राहावे. अहो, ज्याला सद्गुरूंच्या भक्तीची खरी ओढ लागली आहे त्याला सद्गुरू भक्ती कशी करावी हे शिकवावेच लागत नाही. त्या शिष्याला सद्गुरूशिवाय जगातल्या सर्व वस्तू नश्वर वाटतात. एवढेच नव्हे तर आपल्या देह देखील भक्तीच्या आड येत असेल तर त्याच्यावरही उदार होण्यास मागे पुढे पाहत नाही. अर्थात देहाचा त्याग करण्यासही तो भक्त तयार होतो. अशा शिष्योत्तमाला सद्गुरूंसमोर या ब्रह्मांडातली कोणतीही वस्तू तुच्छ वाटते. हेच खरे शिष्योत्तमाचे वैराग्य असते. अहो, या जगात सद्गुरू भक्तीच सत्य असून बाकीच्या गोष्टी अशाश्वत आहेत.
हे तत्व मनात बिंबवून जगात वावरावे. जग म्हणजे भगवंताच्या मायेचा बाजार आहे. त्या बाजारातल्या वस्तू नाशिवंत असून बाजाराचा मालक अर्थात भगवंत हा शाश्वत आहे. तोच भगवंत सद्गुरूंच्या माध्यमातून शिष्याला प्राप्त झालेला असतो. म्हणून शिष्याने सद्गुरूंची भक्ती निष्ठेने करावी. आपल्या सर्व आपला सर्व भार सद्गुरूंवर सोपवून त्यांनी सांगितलेल्या उपदेशांचे पालन करावे. आपण आपली जबाबदारी एकदा का सद्गुरूंवर सोपवली की मग आपण मनापासून निश्चिंत निश्चिंत राहावे. आपला भाव मांजरीच्या पिलाप्रमाणे ठेवावा, म्हणजे खरी अनन्य भक्ती करता येते. वानरीच्या पिल्लाचा भाव आणि मांजरीच्या पिल्लाचा भाव यामध्ये जमीन आसमानाचा फर फरक आहे. वानरीचे पिलू आपल्या आईच्या जवळपास टुनटुन उड्या मारत फिरत असते, पण त्या पिलाचे लक्ष मात्र आईकडेच असते. आई उठून चालली की हे पिलू चटकन आईजवळ जाऊन तिच्या पोटाशी बिलगते. याच्या उलट पक्षी मांजरीचे पिलू आई ठेवेल तेथे म्याव म्याव असा टाहू फोडत पडून राहते. मांजरीला दया येईल तेव्हा ती उचलून दुसरीकडे घेऊन जाते. अर्थात मांजरीच्या पिलाची जबाबदारी आईकडेच असते. या उदाहरणाचा भावार्थ असा की सद्गुरुनाथा, तू जसे ठेवशील तसे आम्ही तू ठेवलेल्या ठिकाणी, अर्थात त्या स्थितीत तू ठेवशील त्या स्थितीत आम्ही त्या मांजराच्या पिलाप्रमाणे म्याव म्याव करण्याऐवजी श्रीराम जय राम जय जय राम असा तुझ्या नामाचा टाहो फोडत राहू. तुला जेव्हा दया येईल तेव्हा तू आम्हाला या भवसागरातल्या गटारीतून उचलून तुझ्या मांडीवर स्थान दे. अहो, सद्गुरू माऊली अत्यंत दयाशी आहे. एकदा गणपतराव दामले यांचे चिरंजीव अगदी लहान मूल म्हणजे दोन तीन वर्षांचे असावेत, तेव्हाचा एक प्रसंग आहे. या मुलाचे नाव रामकृष्ण असे होते. ते बाल रामकृष्ण शी करून आले. अंगरखा कमरेच्या वर धरलेला असून शी धुण्यासाठी आईला जोरजोराने टाहो फोडून हाका मारीत होते. रामकृष्णाची आई घरकामात मग्न झालेली होती. आई आतूनच आले ह बाळ असे म्हणत होती. हा प्रकार जवळच बसलेल्या माझ्या श्रींनी पाहिला आणि चट दिशी उठून या महापुरुषाने त्या रामकृष्णाची शी धुतली आणि आपल्या छाटीने त्याचे डुंगण हळूवार प्रेमाने पुसले. नंतर बाळ रामकृष्ण आतमध्ये आईजवळ गेला तेव्हा त्याच्या आईने विचारले की बाळ शी कोणी धुतली? तेव्हा तो बाळ म्हणाला, माझी श्री महाराजांनी धुतली. हे त्याच्या तोंडचे वाक्य ऐकताच त्याच्या आईचे अंतःकरण प्रेमाने भरून आले आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. वा, यावरून विचार करा, महापुरुषांचे अंतःकरण किती दिव्य असते.
खरोखरच या ब्रह्मज्ञानी महापुरुषांचा देह जरी पुरुषाचा असला तरी अंतःकरण आईचेच असते. आपण मात्र त्या बाळकृष्णाप्रमाणे बाळरामकृष्णाप्रमाणे आईला प्रेमयुक्त अंतःकरणाने हक्काने हाक मारली पाहिजे. जो भक्त अंतःकरणाने अगदी बेंबीच्या देठातून अर्थात कळकळीने आपल्या सद्गुरूंना हाक मारतो त्या भक्ताजवळ सद्गुरू हजर असतातच. ते कोणत्या रूपाने हजर असतात हे मात्र ओळखण्यासाठी सद्गुरूंचीच कृपा लागते. आपण अगदी अत्यंत प्रेमयुक्त श्रद्धेने नामस्मरण केले तर सद्गुरूंच्या दिव्य प्रेमाचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही. आपली प्रत्येक कृती सद्गुरू पाहत असतात. त्यांच्यापासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवणे शक्य नाही, कारण सद्गुरू तत्व व्यापक ब्रह्म असल्याने प्रत्येक ठिकाणी भरगच्च भरलेले आहे. श्रींचे एक भक्त डॉक्टर पाथरकर नावाचे होते. यांची श्रींच्यावर अनन्य भक्ती होती. हे गृहस्थ नेहमी तंबाखू खात असत. ती तंबाखू श्रींच्या तसबिरीसमोर श्रींना दाखवून खात असत. ते म्हणत श्रींपासून ही गोष्ट लपविता येणे शक्यच नाही. ते आपल्याला जरी समोर दिसत नसले तरीसुद्धा ते सूक्ष्म रूपात असतातच. असे आहे तर मग त्यांना दाखवून खाल्ली तर काय हरकत आहे? वा, याला म्हणतात भक्ती. आपली प्रत्येक कृती सद्गुरू पाहतातच ही ज्याची खरी श्रद्धा असेल तो शिष्य सद्गुरूंना जे आवडेल तसेच वातावरण आवर तसेच आचरण ठेवण्याचा प्रयत्न करेल. सद्गुरूंना आपली प्रत्येक कृती दिसतेच हे ज्याला अगदी मनापासून वाटते त्याच्याकडून प्रत्येक कृती सद्गुरूंना साक्ष ठेवूनच होत असते. एकदा एका सद्गुरूंनी आपल्या दहा बारा शिष्यांना एक एक केळ प्रसाद म्हणून दिला आणि त्यांना सांगितले, हे केळ तुम्ही एकांतात जाऊन खाऊन या. सद्गुरूंच्या आज्ञेनुसार ती सर्व शिष्यमंडळी एकांतात जाऊन केळ खाऊन आली. त्यातला एक शिष्य मात्र प्रसादाचे केळ तसेच हातात घेऊन गुरूंच्या जवळ आला. हे पाहून गुरु त्या शिष्याला म्हणाले, का रे, तुला एकांत मिळाला नाही का? तेव्हा त्याने फारच सुंदर उत्तर दिले. तो म्हणाला, गुरु महाराज, आपण सर्वत्र भरलेले असल्याने मला एकांत कोठेच मिळाला नाही, म्हणून मी आपल्या आज्ञेचे पालन करू शकलो नाही. शिष्योत्तमाचे हे वाक्य ऐकून गुरूंनी त्याची पाठ थोपटली. वा, याला म्हणतात गुरुभक्ती. श्रीराम. हरि ओम तत्सत.